One face at center.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. MSRTC Maharashtra राज्य मार्ग परिवहन मंडळ यांच्याकडून जी ही योजना राबवलेली आहे, या योजनेविषयी आजच्या या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. काय आहे ही योजना, या योजनेचा लाभ कोणकोणती व्यक्ती घेऊ शकते? तर मित्रांनो, 21 प्रकारचे सर्व जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत अशा सगळ्यांकरताच MSRTC Maharashtra राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून वैश्विक प्रमाणपत्र म्हणजेच UDID card याविषयीची माहिती जाणून घ्यायची आहे. मित्रांनो, ही काय आहे अपडेट, या वैश्विक ओळख प्रमाणपत्राचा उपयोग तुम्ही कुठे करू शकता, भाडेकरामध्ये कुठे सवलत दिली जाते, सोबत असलेल्या साथीदाराला भाडे आकारामध्ये किती टक्के सूट आहे, हे सगळेच मुद्दे आजच्या या व्हिडिओमधून मी कव्हर करणार आहे. बघा मित्रांनो, पूर्वी कसं असायचं, जर तुम्हाला बसमधून प्रवास करायचा असेल तर समाज कल्याण विभागाकडून एक बस पास काढावी लागत होती, बरोबर ना? तर आता शासनाने अतिशय सोपी पद्धत राबवलेली आहे. आता सही शिक्क्याची कुणाचीही गरज राहिलेली नाही. ते कसं, आता सगळ्याकडे UDID card आलेला आहे. UDID कार्डवर तुम्ही कुठेही प्रवास करू शकता, त्यावर कुणाचीही सही आणि शिक्का लागत नाही. म्हणजेच समाज कल्याण विभागाच्या लोकांची सही शिक्का गरजेची नाही आणि आगार व्यवस्थापनाची सुद्धा त्यावर सही शिक्क्याची गरज राहिलेली नाही. एकदा ऑनलाईन सर्टिफिकेट काढल्यानंतर म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र काढल्याच्या नंतर त्याच प्रमाणपत्रावर तुम्ही UDID काढू शकता आणि त्याच UDIDचा उपयोग तुम्ही बस प्रवासामध्ये नक्कीपणे करू शकता. तर मित्रांनो, जर एखादी दिव्यांग व्यक्ती असेल आणि ती एकटे इकडे तिकडे जात असेल तर त्या व्यक्तीला 75% एवढी सूट दिली जाते, म्हणजे 25% रक्कम भरावी लागते. 100 रुपये असतील तर 25 रुपये तिकीट लागणार, बरोबर ना? आणि जर एखादी दिव्यांग व्यक्ती अशी सुद्धा असू शकते की त्याला सोबत साथीदाराची आवश्यकता भासते, मग अशा वेळेला UDID कार्डवर सोबतच्या व्यक्तीला 50% सूट मिळेल का?
काय वाटतं मित्रांनो, तुम्हाला मिळेल? नाही. याकरिता मग त्या व्यक्तीला एक काम करायला लागेल. कोणाला? दिव्यांग व्यक्तीला. जर साथीदार हवा असेल तर आगारामध्ये जाऊन व्यवस्थापकाकडून तुम्हाला एक साथीदार हा दाखला घ्यावा लागेल. त्या दाखल्यावर आगाराच्या कर्मचाऱ्यांची सही आणि शिक्का असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही या UDIDचा उपयोग करू शकता. बरोबर ना मित्रांनो? महाराष्ट्र शासनाने बऱ्याचशा काही योजना आणलेल्या आहेत, पण त्या योजना अंमलात आणल्या जात नाही. जसं की 2024 मध्ये बस आरक्षित सीट याविषयीचा GR आलेला आहे, तरी सुद्धा दिव्यांगांना बसमधून प्रवास करताना अनेक वेळा त्रास सहन करावा लागतो. कदाचित हा त्रास तुम्ही सुद्धा अनुभवलेला असेल. तर मित्रांनो, बसमध्ये प्रवास करताना स्वतःकडे UDID card असणं गरजेचं आहे. तर बसमध्ये भाडे आकारामध्ये सवलत मिळण्याकरिता तुम्हाला 40% किमान आणि 40% अधिक दिव्यांगत्व असलेलं प्रमाणपत्र किंवा त्या UDID वर नमूद केलेलं असावं, तर तुम्ही या UDIDचा उपयोग प्रवासामध्ये कुठेही करू शकता. आणि मित्रांनो, या परिपत्रकाविषयी म्हणजे या शासन निर्णयाविषयी अधिक तपशील तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा शासन निर्णय मी दिलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता किंवा वाचू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयी प्रतिक्रिया कळवायला विसरू नका मित्रांनो. कसं आहे, जर कोणी प्रतिक्रिया देत नसेल तर कुठे सुधारणा करायची आहे हे सुद्धा मला समजणार नाही. आणि येणारा व्हिडिओ म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या योजनेविषयी माहिती हवी आहे त्याविषयी खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जेवढे अधिक कमेंट येतील त्या टॉपिकवर तो व्हिडिओ तुम्हाला प्रॉपर बनवून अपलोड करून देण्यात येईल आणि त्या योजनेची तपशील माहिती तुम्हाला मिळेल आणि तुम्ही अपेक्षा करत असलेल्या योजनेचा तपशील सुद्धा तुम्हाला देण्यात येईल. म्हणजे तो शासन निर्णय सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि हो मित्रांनो, अजून एक राहिले सांगायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फेसबुक ची एक लिंक आहे राजू पवार नावाची. आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका मित्रांनो. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर कराल अशा आशेसह मी घेतो रजा. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.